पण खूप वेळा असं होतं की आपण खूप जास्त आराम केला की आपल्याला चांगलं सुचतं असं मला वाटतं. तर तो आराम केला होता मी त्यावेळी. आणि बाकी असं काहीच नाही आहे की म्हणजे अजून प्रोजेक्ट्स येत राहतील, त्यात नम्रताही असेलच आणि आम्ही सगळेच असू. पण मला एक सांगायचं आहे या म्हणजे अभिनेता म्हणून, जसं आता सावत्या बोलला म्हणजे रोहित माने, ह्या फिल्मचं जेव्हा शूट होत होतं तेव्हा मी ॲक्च्युली प्रार्थना, प्राजक्ता, स्वप्नील दादा, इवन गोस्वामी सर जेव्हा आलेले तेव्हा, आता सर उभे आहेत म्हणून बोलत नाही या की आता उद्या जाऊन परत हास्यजत्रा करायचे वगैरे, पण जेवढे सिनियर ॲक्टर आमच्यासमोर उभे होते ना त्यांना बघून आम्ही शिकलो आहे. कारण स्क्रीनवरती आम्ही पहिल्यांदाच काम करतोय एवढ्या सगळ्यांबरोबर. सो आम्ही खरंच शिकलो त्यांच्याकडून की ते कसे काम करतायत, ते रिॲक्शन क्लोज असतो, मास्टर असतो, ह्या सगळ्या गोष्टी असतात. ते आम्ही खरं आमच्यासाठी ती एक शाळा होती, म्हणजे बघा आणि काम करा. बरं ती रात्रशाळा होती कारण अख्खं शूटिंग रात्रीचं झालेलं आहे, नाईट स्कूल. सो ते करताना आम्हाला खूप मजा येत होती. आणि हे करत असतानाच प्रसाद दादाबरोबर आमच्या ज्या सकाळच्या मिटिंग व्हायच्या 7 ते 9मध्ये <laughs> तर ते एक करताना म्हणजे ते म्हणतो ना आपण की माझ्यासाठी खूप शिकवून जाणारी फिल्म आहे. कारण लेखक म्हणून, अभिनेता म्हणून किंवा फिल्म करत असताना किती गोष्टी एक्झिक्यूट कराव्या लागतात. म्हणजे सेजलताई, वैभव, नारकर सरांबरोबर फोन व्हायचे, तर हे सगळं मी या फिल्ममध्ये बघितलं की केवढा एक लवाजमा असतो एका सिनेमासाठी. सो हे सगळं करत असताना 3 तासाची झोप तर पाहिजेच ना म्हणजे. सो खूप मजा आली हे करताना.
VPL YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.